News.
City India Marathi news हे जगातील सगळ्यात फिरवड आजपर्यंत शेवटपर्यंत होणार आहे, कारण हे एबीपी माझापेक्षा पुढे जाणार.
रांडाचं माझं नाव आहे.
कारण हे गल्लोगल्लीत येऊन ही लोक जी स्थापना करतात, गोर गल्ली गल्लीतले लोक जी ते माहिती देतात, ह्यांचं खरोखर आभारी आहे मी. कारण का सांगू, कारण गोरगरीब मदत करणारा माणूस हे कोण सिटी इंडिया न्यूज आहे. यांना सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
नमस्कार, सिटी इंडिया मराठी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण नाशिक विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट नाशिक येथे आहे, तर पाहूया नाशिकच्या विश्वकर्मा मंदिराविषयी डिटेल माहिती. City India Marathi news.
City India Marathi न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण अ, नाशिक शहरामध्ये अ, विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट अ, नाशिकचे सचिव आज आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार.
नमस्ते सर, जय विश्वकर्मा.
अ, जय विश्वकर्मा. नाव आपलं सर?
माझं नाव राजेंद्र भालेराव, मी विश्वकर्मा मंदिर ट्रस्टचा सचिव आहे विद्यमान.
अ, सर, सचिव पदावरती आपण आहात, तर अ, जे आपलं अ, मंदिरामार्फत ट्रस्टमार्फत जे कार्य चालतंय त्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट ही संस्था एक तीन ऑक्टोबर एकोणीसशे तीस रोजी हे मंदिर स्थापन झालेलं आहे. तेव्हापासून आज काय तर ह्या मंदिराचं काम अतिशय उत्कृष्टपणे चालू आहे. त्यानंतर नऊ जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी मंदिर ट्रस्ट हे धर्मदाय आयुक्ताकडं अधिकृतरित्या नोंदणीकृत करण्यात आलेलं आहे. तेव्हापासून आजपर्यंत मंदिराचं काम हे धर्मदाय आयुक्ताच्या नियमाप्रमाणे चाललं जातं. महाराष्ट्रातील एकमेव अशी ही संस्था आहे की जिथे हे विश्वस्त मंडळ इलेक्शन पद्धतीने निवडून आलं जातं. याच्यामध्ये सभासद वोटिंग करतात, वोटिंग केल्यानंतर काउंटिंग होतं. म्हणजे धर्मदाय आयुक्ताचे सगळे नियम इथं या मंदिराच्या विश्वस्त मंडळाकडून पाळले जातात. विश्वस्त मंडळ हे अधिकृतपणे निवडणुकीद्वारे निवडून येतं. त्यानंतर ह्या मंदिराकडून खूप चांगले असे उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक ज्या सुविधा असतात त्या दिल्या जातात. त्यांना त्यांना अंतर्गत गुणगौरव घेतला जातो, त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केले जातं. त्यानंतर वधूवरांसाठी मेळावा घेतला जातो. त्या अंतर्गत महाराष्ट्रातील ही एकमेव अशी संस्था आहे की आमच्या संस्थेमार्फत वधूवर मेळाव्याच्या दिवशीच वधूवर पुस्तिका दिली जाते. त्यानंतर आमच्याकडं खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्या राबवल्या जातात, म्हणजे शासकीय जे असतात किंवा शासनाच्या मार्फत जे काही उपक्रम असतात ते पण आमच्यामार्फत राबवले जातात. विद्यार्थ्यांना त्याच्या त्यानंतर आता आमच्या विश्व मंदिर ट्रस्टमार्फत वृंदावन नगर येथे दोन मजली विश्वकर्मा भवन बांधण्यात येत आहे. स्वतःच्या मालकीची जागा असलेली अशी संस्था आहे जी कुठल्याही प्रकारचं कोणाकडूनही दान न घेता समाज बांधवांच्या देणगीतून उभारण्यात आलेली ही संस्थेची वास्तू उभारण्यात आली. त्याच्या अंतर्गत बहुउद्देशीय असे प्रकल्प आम्ही राबवत आहोत. त्याच्यामध्ये ग्रंथालय आहे, वाचनालय आहे, धर्मदाय आयुक्त दवाखाना आहे, विद्यार्थ्यांना राहण्यासाठी सोय आहे, वसतिगृह आहे. त्याच्यानंतर कम्युनिटी हॉल्स आहे की ज्याच्या अंतर्गत छोटे मोठे कार्यक्रम समाजाचे होतील, छोटे मोठे जे काही समाजामध्ये उपक्रम राबवले जातात ते तिथे घेतात, शिबिर घेतले जातील, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन तिथे होतील. असे छोटे मोठे सर्व प्रकारचे उपक्रम तिथे आमच्याबद्दल राबवले जाणार आहेत. या भविष्यामध्ये आमचा असा संकल्प आहे की त्या अंतर्गत शासनाच्या ज्या काही स्कीम्स येतात त्या पण तिथे राबवण्याचा आमचा संकल्प आहे. आत्ता पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आमचा वधूवर मेळावा तिथे आता साजरा होत आहे त्या वास्तू अंतर्गत. आणि भविष्यामध्ये बहुत खूप साऱ्या गोष्टी आम्ही तिथं राबवणारच आहोत.
आता तुम्ही उल्लेख केला पंचवीस डिसेंबरला वधूवर मेळावा, अ, येणाऱ्या पंचवीस डिसेंबरला वधूवर मेळावा आहे, तर येणाऱ्या वधूवर म्हणून जे मुलं येतात त्यांना काय संदेश द्याल?
त्यांना संदेश आहे एकच राहील का बा काळानुसार त्यांनी आता आपल्या थोड्याशा अपेक्षा ज्या असतात किंवा जे इगो असतात ते त्यांनी बाजूला ठेवले पाहिजे. कारण विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट अंतर्गत अतिशय एक आमचा उपक्रम असा राबवला की आमच्याकडं तंटामुक्ती म्हणून पण एक आम्ही मंच चालवतो. त्याच्या अंतर्गत आजपर्यंत आम्ही जवळजवळ सोळा ते सतरा तंटे मिटवलेले आहेत. काही केसेस कोर्टातून विड्रॉल करून मंदिराच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही सोडवलेले आहेत, जेणेकरून समाजाचा वेळ वाया नको जायला, समाज बांधवांचा काही हेवे दावे नको राहायला, भविष्यात त्यांच्या सुखी संसाराला चांगल्या पद्धतीने वळण असावं आणि कुठले क्रॅशेस राहू नये यासाठी आम्ही तो प्रयत्न राहतो आणि मंदिरामार्फत अशा गोष्टी पण राबवल्या जातात. त्यामुळं जे कोणी नववधू किंवा वर असतील बाबा तुम्ही फक्त शिक्षणाला महत्त्व देता, संस्कार पण तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. कुटुंब वत्सल असलं पाहिजे, कारण कुटुंबप्रधान संस्कृती आहे आपली, तर त्याला पण त्यांनी प्राधान्य द्यावे अशी अपेक्षा आहे आमची पण, तर त्यांनी त्या गोष्टीचा विचार करावा भविष्यात.
अ, केंद्र सरकार सरकारतर्फे आपले जे केंद्र सरकार आहे त्यांच्यातर्फे विश्वकर्मा योजना राबवली जाते, त्या संदर्भात अ, समाजाविषयी किती जागरूकता आपल्या संस्थेमार्फत काय कार्य केले जातं?
शासनाच्या स्कीम्स आहेत, या संस्थेमार्फत तर आम्ही प्रत्येक ज्या स्कीम येतात त्या राबवतो, पण त्याच्यात जबाबदारी त्यांची वैयक्तिक पण असते समाज बांधवांची. कारण इथं आपण प्रत्येकाला सांगू शकतो बाबा तुम्ही हे करून घ्या. आपलं काम त्यांना अवेअरनेस आणणे किंवा त्यांना जागरूकता करणे, अभियान राबवणे एवढंच असतं, पण त्याच्यात त्यांनी पण तेवढंच इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं असतं. कारण जेवढे कोणी विश्वस्त आहे हे प्रत्येकजण त्यांचा संसार सांभाळून किंवा त्यांचं सर्व सांभाळून हे सर्व करत असतात, त्याच्यामुळे त्याच्यासाठी वेळ देणं तेवढं शक्य होत नाही, कारण संस्थेमार्फत प्रचंड उपक्रम राबवले जातात. त्यामुळे शासनाच्या ज्या काही स्कीमा येतात त्या राबवताना पण त्याच्याबद्दल अवेअरनेस तर आम्ही करतोच आहे, परंतु समाज बांधवांना आमचं एकच सांगणार आहे की तुम्ही स्वतः पण त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे, कारण हा वैयक्तिक फायद्याचा विषय आहे शासनाकडून येणारा, त्याच्यामुळे त्या त्यांचं इनिशिएटिव्ह मोत खूप जास्त महत्त्वाचा राहतो त्याच्यामध्ये.
अ, हे होते आपल्यासोबत अ, विश्वकर्मा मंदिर ट्रस्टचे सचिव अ, भालेकर साहेब, तर
भालेराव, राजेंद्र भालेराव.
भालेराव.
अ, राजेंद्र भालेराव साहेब. तर अ, मंदिराच्या ट्रस्ट संदर्भात बाकी डिटेल आपण पुढील आणि माहिती पाहूया.
मी बाळकृष्ण मुरलीधर दिघे.
अ, दिघे साहेब, आज आम्ही नाशिकमध्ये विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट सोमवारपेठ नाशिक येथे आहे, तर अ, या मंदिराविषयी काय माहिती सांगाल?
विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट ही एकदम जुनी संस्था असून तीन ऑक्टोंबर एकोणीसशे तीस रोजी या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे. या संस्थेचं हे साधारण आता पंच्याण्णव चौऱ्याण्णव वर्ष चालू आहे. सहा सहा वर्षानंतर हे आमचे शताब्दी वर्ष असेल आणि ह्या शहाण्णव वर्षाच्या कारकिर्दीत या संस्थेत अनेक सुतार समाज बांधवांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि या संस्थेच्या आणि वतीने जुने लोक ट्रस्टीसुद्धा त्यांनी शिक्षणाकडं मुलांचं शिक्षण व्हावं आपल्या समाजाचं यासाठी पुस्तकं वगैरे वाटप करणे, विश्वकर्मा जयंती साजरी करणे आणि समाज संघटनेसाठी अतोनात प्रयत्न केले आणि त्याचं फळ म्हणून आता आम्ही जे ट्रस्टी आहोत, आता आमचे अध्यक्ष आहेत प्रवीणजी गाडेकर, हे संस्थेचे अध्यक्ष असून दोन हजार वीस साली आम्ही विश्वकर्मा म मंदिरासाठी आणि म बहुउद्देशीय प्रकल्पासाठी, ज्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी आपण अभ्यासिका आहे, वसतिगृह आहे, ग्रंथालय आहे, त्यानंतर धर्मार्थ दवाखान्याचे एक प्रोव्हिजन आहे, कम्युनिटी हॉल आहे, असं एक भव्य प्रकल्पाचं काम आम्ही आपल्या विश्वकर्मा मंदिर ट्रस्टच्या मार्फत चालू केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त समाजसेवा, समाजहिताचे प्रश्न एका ठिकाणी सुटावे यासाठी आम्ही सर सर्व अहोरात्र यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि या संस्थेचे आजच्या तारखेत नऊशे सभासद असून दर पाच वर्षांनी इथं पंचवार्षिक निवडणूक होती. निवडणूक प्रक्रियेतूनच इथं विश्वस्त या पदासाठी विश्वस्त निवडले जातं आणि त्या विश्वस्तातून नंतर अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार वगैरे असे पदांचं वाटप होतं. आणि ए टी जी अंतर्गत रजिस्टर असलेली आमच्या माहितीप्रमाणे, कारण महाराष्ट्रात पण आम्ही पण बराच कानोसा घेत असतो, आम्ही बऱ्याच ठिकाणी जात असतो विविध कार्यक्रमानिमित्त, तर महाराष्ट्रातली ही एक आदर्श एकमेव असलेली अशी ही संस्था आहे. ए टी जीचं रजिस्ट्रेशन आहे, त्याचा फायदा आमचे समाज बांधव घेत आहे आणि प्रकल्पासाठी चांगल्या प्रमाणावरती देणगी देत आहे. पंधराशे पंधरा हजार स्क्वेअर फुटाचा हा प्रकल्प सध्या चालू असून त्याचा पहिला स्लॅबचं क पर्यंतचं काम पूर्ण झालेले आहे आणि पुढलं काम प्रगतीपथावर आहे. दरवर्षी इथे पंचवीस डिसेंबर रोजी वधूवर मेळावा हा घेतला जातो. तर त्याच दिवशी पुस्तकाचं वितरणसुद्धा केलं जातं. संस्थेची विश्वकर्मा विकास डॉट कॉम या नावाची वेबसाईट असून त्यावर संस्थेची परिपूर्ण माहिती सर्वांसाठी उपलब्ध आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय विश्वकर्मा. धन्यवाद.
City India Marathi news हे जगातील सगळ्यात फेवरेट आजपर्यंत शेवटपर्यंत होणार आहे, कारण हे एबीपी माझा पेक्षा पुढे जाणार, कारण हे गल्लोगल्लीत येऊन ही लोक जी स्थापना करतात, गोर गल्ली गल्लीत लोक जी ते माहिती देतात, ह्यांचं खरोखर आभारी आहे मी. कारण का सांगू, कारण गोरगरीब मदत करणारा माणूस हे कोण टी इंडिया न्यूज आहे. यांना सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.